अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला 52वा दिवस आणि आत्ता आपण आलो आहोत खोडलधाम या ठिकाणी. म्हणजे वीरपूरपासून साधारणतः एक 6-7 किलोमीटर आहे. फार सुंदर आणि भव्यदिव्य हा परिसर आहे. फार सुंदर, अद्भुत, अलौकिक या ठिकाणी मंदिर आहे आणि हा परिसर आहे, फार अद्भुत आहे. अलख निरंजन, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी.
फार सुंदर आणि अद्भुत आपल्याला खोडल मातेचं दर्शन झालेलं आहे. फार अलख निरंजन. आता दुपारची वेळ झाली आणि दुपारच्या वेळेला आपण देरडी ना देरडी गावामध्ये आलेलो आहोत आणि तिथे सप्ताह चालू आहे. तर तिथे विष्णू पुराण और गरुड पुराण, विष्णू पुराण आणि गरुड पुराणाची तिथे सप्ताह आहे, कथा चालू आहे. आपल्याला सुंदर असा जेवणाचा लाभ झाला. आता आपण दर्शनाचा लाभ घेऊया. नाम बताइए आपका.
मंगलू भाई.
मंगलू भाई.
हाँ.
ये गांव का नाम?
तेरड़ी.
ये क्या चल रहा है यहाँ पे?
यहाँ पे सप्ताह चल रहा है.
सप्ताह चल रहा है, मतलब पूरे गांव का?
पूरे गांव का.
हाँ?
सनातन.
सनातन. हाँ, ये कब से, मतलब कब से चल रहा है?
सनातन धर्म. 30 साल हो गए.
30 साल हो गए. म्हणजे 30 वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी चालू आहे आणि आज त्याचा लाभ आपल्याला झाला. खोडियार मंदिरामध्ये आपण गेलो, दर्शन केलं आणि तिथून पुढे आलो. ये मंदिर नागबाई मा.
नागबाई माँ.
ठीक है. आपका नाम?
भरतभाई.
भरत भाई.
मनुभाई.
हा, सुंदर असं या ठिकाणी सप्ताहाचं नियोजन आहे. हे सप्ताहासाठी यजमानांचे कलश आहे सप्त्याचे. हे नागबाई माता, नागबाई म्हणून जे
जय
जय नागबाई. अलख जय गिरनारी. तर फार सुंदर आणि अद्भुत या ठिकाणी आपल्याला दर्शन झालं, भोजनाचा लाभ झाला, मतलब खाना भी खा लिया. <laughs> मतलब ये हमारा भी भाग है <laughs> कि आज 52 दिन हो गए. हाँ. फार सुंदर आणि अद्भुत या ठिकाणी कथेचं नियोजन आहे. कब रहती है कथा? कथा कब सुनाते?
समाप्त हो गया.
3 बजे. 3 से लेके
6 बजे तक.
3 से हाँ सुबह. अलख निरंजन. दत्त कावड परिक्रमा यात्रेचा आजचा आपला 52वा दिवस आणि आत्ता आपण जेतपूर गावामध्ये आपला मुक्काम झालेला आहे. इथे अखंडानंद सरस्वती महाराज यांचा हा आश्रम आहे. फार सुंदर आहे. आदिनाथ महाराज, जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी, जय भगवान.
हा, कसं आहे तुम्ही?
एकदम ठीक, मजेत आहे.
हा, बर बर.
भगवंताच्या दर्शनाला गेलो ठीकच म्हणा.
<laughs> तर आता इथे शक्तिधाम म्हणून जे आहे तर तिथे आता आपण दर्शन घेणार आहोत. फार सुंदर इथे काल भैरव दादा आणि बटुक भैरव दादा इथे आपल्याला मंदिरामध्ये आलो की एके बाजूला काल भैरवनाथाचं दर्शन होतं.
भैरव
हा, इथे आहे ही चामुंडा माता आहे.
फार सुंदर आणि अद्भुत. तसंच खोडलधाम गेलो ते या खोडल मातेचं हे इथे स्थान आहे. फार सुंदर आणि अद्भुत आहे. महाकाली मातेचंही आपल्याला या ठिकाणी दर्शन होतं. म्हणजे तीन महाशक्तींचं इथे आपल्याला दर्शन झालं. तळघर आहे आणि या तळघरामध्ये आपल्याला दर्शन होतं. इथे तळघर आहे आणि तळघरामध्ये अखंडानंद सरस्वती महाराज इथे दर्शन होतं. भोलेबाबांचं दर्शन होतं. इथे भोलेबाबांचं दर्शन होतं. भोलेबाबांचं, गणपती आणि हनुमंतरायाचं दर्शन होतं. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम द्राम दत्तात्रयाय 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 नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 अलख निरंजन. दत्त महाराजांचं आपल्याला दर्शन झालेलं आहे. आपण मंदिराच्या बाहेर आलो की आपल्याला उजव्या हाताला जे दर्शन होतं ते बटुक भैरवनाथ यांचं दर्शन होतं. फार सुंदर आणि अद्भुत. हे आहे मेलडी माता मंदिर. फार सुंदर आणि अद्भुत. इथे मेलडी मातेचंही दर्शन आपल्याला होतं. फार सुंदर आणि अद्भुत या ठिकाणी आपल्याला मेलडी मातेचंही दर्शन झालं. आपण एक दिवस दुपारी आपल्याला मेलडी मातेचं मंदिर लागलं आणि तिथे आपली चहा पाणी नाश्त्याची व्यवस्था झाली होती. जय मेलडी माता. आपका नाम बताइए.
कैलाश भाई है मेरा नाम, जैतपुर से, काठी.
आप कहाँ से? जैतपुर काठी.
हाँ,
हाँ, तो ये आश्रम के बारे में थोड़ा बताइए.
आश्रम के बारे में क्यों बताऊँ?
नहीं नहीं, मतलब ये जो है क्या ये कब से है, यहाँ का महत्व बताइए.
हाँ, ये 25 साल से है.
25 साल से है.
हाँ, 25 साल से ज़्यादा हो गया है.
हाँ, अच्छा,
पर आश्रम से बहुत यह अखंड चलता है, सब अखंड धुना है.
हाँ, अखंड धुना है.
हाँ, अखंड धुना है.
मतलब जो भी यहाँ कोई आते हैं उनकी प्रसादी मिलती है, रहने के लिए जगह होती है और बहुत बढ़िया व्यवस्था यहाँ पे सेवा होती है.
आते हैं उसका प्रसादी मिलती है, जगह मिलती है और साधु संतों की सेवा बढ़िया व्यवस्था
हाँ, यहाँ पे गौशाला है.
हाँ, गौशाला भी है.
हाँ, गौशाला भी है. हाँ, गौ की सेवा होती है, साधु संत की सेवा होती है.
होती है.
जो भी कोई आते हैं उनकी हर किसी की यहाँ उनकी सेवा होती है.
होता है, यात्रालु कोई भी आता है, इसकी भी सेवा होती है.
तर आज या ठिकाणी आपला असं हे अद्भुत ठिकाण आहे आणि या ठिकाणी आपला आजचा 52वा मुक्काम या ठिकाणी आहे. अलख निरंजन, जय गिरनारी.
गिरनारी.
ये आपका सुनती है.
ये उनका सुनती है.
<laughs> ये हम नए लोग अंदर आए तो ये आने नहीं देती. हो हा.
बराबर उनका कोई नहीं.
तर ही आहे गोशाळा, फार सुंदर अद्भुत इथे गोशाळा आहे आणि आपल्याला गोमातेचं दर्शन झालं आणि ह्या सोहळ्याचा आनंद जो आहे हा शब्दात वर्णन न करता येणार आहे. फार आपल्याला अद्भुत दररोज एक शक्तिपीठाचं दर्शन होतं, साधू संतांचं दर्शन होतं. ये बहुत
बस अरे जा रहा माते जी.
<laughs> जय गिरनारी.
जय गिरनारी, जय गिरनारी. ये तो वस्तु है, इसकी पूजा होती है बारे में.
इसकी पूजा होती है.
हाँ, इसकी पूजा होती है सबकी.
अच्छा, और ये सबका ख्याल रखती है.
हाँ, ये भी सबका ख्याल रखती है. इससे बढ़िया वो ख्याल रखता है सबसे.
वो तो है. अच्छा, नंदी, नंदी महाराज जी, ये है नंदी महाराज.
नंदी. हाँ हाँ, नंदी महाराज जी जय ओम
आज आपल्याला फार सुंदर आणि अद्भुत हा आपला दिवस आहे 52वा आणि फार सुंदर, याचं वर्णनच करता येत नाही. अलख निरंजन, जय गिरनारी.
जय गिरनार, ये नंदी है.
हाय अखंड धुना.